श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची अजोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगी जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धारियो गुरुकृपे. स्वामी महाराज आपले अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज. आपल्या लेकरांसाठी ही माऊली सगुण रूपात अक्कलकोट नगरीत प्रकट झाली. असंख्य लीला करत आपणा सर्वांचा उद्धार करत आहे. असेच एके दिवशी स्वामी महाराजांची स्वारी खेड मनूर नावाच्या गावाहून अक्कलकोटमध्ये येण्यास निघाली. स्वामी महाराज मेन्यात बसले होते. त्यावेळी पावसाचे दिवस होते. भरपूर पाऊस झाल्याने रस्त्यावर चिखल झाला होता आणि त्या चिखलामुळे मेणा घेऊन जाण्यासाठी खूपच त्रास होत होता. त्यावेळेला श्रीपाद भट्ट यांनी स्वामींना विनंती केली की महाराज, मेणा खूप जड लागतो आहे, आमच्याने चालवत नाही. असे बोलताच करुणाघन स्वामी मेन्यातून खाली उतरले. सोबत असलेल्या घोड्यावर स्वामी जाऊन बसले. परंतु घोडे ठेंगणे असल्यामुळे स्वामींचे पाय जमिनीला लागत होते. आता तर पंचायत झाली, सेवेकरी मंडळींना काहीच सुचत नव्हते. तेव्हा श्रीपाद भटांनी स्वामींना विनंती केली, स्वामी राया, आपण जर हलके झालात तर आम्ही मेणा उचलू. असे बोलताच स्वामी पोट भरून मोठमोठ्याने हसू लागले आणि ठीक आहे, आम्ही हलके होतो असे म्हणून मेन्यात बसले. स्वामी भक्त हो, स्वामी मेन्यात बसताच चमत्कार झाला. मेणा हलका वाटू लागला, तो फुलाप्रमाणे हलका झाला. रिकाम्या मेणापेक्षा तो इतका हलका झाला की सगळ्यांना याचं आश्चर्य वाटलं. सर्वांना तो एक चमत्कार चमत्कारिक क्षणच वाटू लागला आणि सर्वांनी स्वामीनामाचा जय जयकार केला व सेवेकरी पुढे चालू लागले. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज स्वामीराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.